मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेच्या जयंतीनिमित्त कडेगाव तालुक्यामध्ये गेलो होतो आणि कडेगाव तालुक्यामध्ये हायस्कूलचे प्राथमिकचे सगळे विद्यार्थी शिक्षक बसलेले आणि मी विद्यार्थ्यांना विचारत होतो, तुला काय बनायचंय? डॉक्टर, इंजिनियर, वकील, अमक तमक. 10 मिनिटात ह्याशिवाय काही नाहीच. मग मी सांगितलं, तुम्हाला कधी कधी माणूस बनावं असं वाटतं का? कारण बुद्धांनी माणसाला केंद्रस्थानी मानून धम्माची निर्मिती केलेली आहे. मग सगळे म्हणले आम्ही माणसं आहोतच की. नाही, माणूस तुम्ही असाल, कारण डॉक्टर बनणं सोपं आहे, इंजिनियर बनणं सोपं आहे, वकील बनणं सोपं आहे, माणूस बनणं अवघड आहे. एखादा डॉक्टर डॉक्टर असेल, डॉक्टरकीचं गुण त्याच्यात आहे, पण माणसाचं गुण त्यात असतील का नाही ह्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण तो गर्भलिंगात चाचणी करतो, किडन्या रॅकेट आहे, चुकीची ट्रीटमेंट देतो, पैसा बघून, श्रीमंती बघून, प्रतिष्ठा बघून बिल करतो. माणसाचं गुण नाही. एखादा इंजिनियर, इंजिनियरचा गुण आहे, 82% पास झालेला आहे, फॉरेनवरून आलेला शिकून आहे, चांगला रोड बांधतो, चांगला इंजिनियर आहे तो, त्याच्यात इंजिनिअरिंगचा गुण आहे, पण माणसाचं गुण असलेले का नाही शक्यता कमी. एखादा वकिलाचे गुण वकिलाचा असू शकतात, पण माणसाचे गुण त्यात असलेले का नाही याची गॅरंटी नाही. मी लेखक आहे, लेखकाचे गुण माझ्यात आहे. मी सहज म्हणजे जाधव सरांनी सांगितलं की आबाच्या संदर्भात एक लेख लिहा, 20-22 मिनिटात लगेच लिखाण पूर्ण. म्हणजे लेखकाचे गुण माझ्यात आहे, पण माणसाचे असतील का नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळे माणूस बनणं अवघड आहे. त्यामुळे माणूस बनण्याचा प्रयत्न करा, कारण माणूस बनण्याचा जो क्रायटेरिया नाही खूप अवघड आहे. वरच्याला माता, खालच्याला लाता, दुसऱ्याची कुचेष्टा, स्वतःची प्रतिष्ठा, सत्कार समारंभ, मोह माया जाळ, आर्थिक वगैरे अमक तमक. म्हणजे विचार सुद्धा काही काही माणसं अशी विकतात, ह्या जीवनात काय नाही हो, हे निश्वर आहे सगळं. ठेविली अनंत ऐसेची राहावे चित्त असू द्यावं समाधान. कोण घेऊन जाणार नाही, कोण वर घेऊन जाणार नाही, द्या 60,000 रुपये. म्हणजे माणूस काही घेऊन जाणार नाही, सगळं हितच ठेवायचं आहे. एवढं सांगा 1 लाख रुपये घेते ते. गुजर साहेब, जीवनात काय नाही.
माणसांचे चेहरे जा.
आमचे प्रवचनकार, वक्ते, प्रवक्ते, कीर्तनकार एवढं सांगण्यासाठी किती घेतात? 1 लाख रुपये. आणि त्याला 1 लाख दिल्याशिवाय आमचं पण समाधान होत नाही. हा, आता जीवनात काय राहिलं नाही अर्थ. तर प्रचंड ह्या प्रबोधनामध्ये ताकद आहे. कारण हल्ली काय झालेलं आहे, तमाशानं कोण बिघडना आणि कीर्तनानं कोण सुधरना.
त्यामुळे क्रांती ही प्रबोधनातच होणार आहे, क्रांती ही विचारातच होणार आहे. मग तो विचार कुठला असला पाहिजे? वेळ, पैसा, बुद्धी, श्रम, कौशल्य ह्या पाच गोष्टी आहेत. ह्या पाच गोष्टी एका माणसाकडे नसत्या त्या. माझ्याकडे वेळ आहे, बुद्धी आहे, श्रम करण्याची ताकद आहे, पैसा नाही, कौशल्य नाही. वेळ, पैसा, बुद्धी, श्रम, कौशल्य, हाताची बोटे पाच आहेत का सारखी? नाहीत. मी ह्याचं विश्लेषण चांगलं करतो. वेळ, पैसा, बुद्धी, श्रम, कौशल्य, SC, ST, OBC, minorities, अल्पसंख्याक, हे हाताची बोट सारखी नाहीत. वेळ, पैसा, बुद्धी, श्रम, कौशल्य, पण हे जर एकत्र आले तर एक पंच तयार होतो, एक मूठ तयार होते, एक वज्रमूठ तयार होते. त्यामुळे शाश्वत काम करता असताना ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ द्या, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा द्या, ज्यांच्याकडे बुद्धी आहे त्यांनी बुद्धी द्या आणि योग्य माणसाला द्या. समाजात त्याची प्रतिमा कशी आहे? दान करताना पण माझ्याकडे 2 पेन आहेत आणि धर अजून एक पेन, ते दान काही उपयोगाचं नाही. 10 एकराच्या माणसाला जेवायला नाही घरी बोलवायचं. ज्यांच्याकडे घरी 10 ड्रेस पडून आहेत त्यांना नाही पोशाख करायचा. ज्यांच्या घरी बागायत आहे त्यांना नाही जेवाय बोलवायचं. दान हे गरजेवंतांना केलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये देखील गरीब, मी गरीब आहे हे सांगायला रोज 1 लाख खर्च करतात. मग त्यामध्ये शंकराचार्य असतील, भंते असतील, अमक तेमक.
तिकडे जाऊन काढ जा.
मला संशोधन करण्याची वृत्ती आहे माझी. मी कुणाची बाजू घेत नाही, मी कुणाला विरोध करत नाही. बुद्धांचं तर्कशास्त्र आणि सत्यशोधक या पद्धतीने मी सांगतो. मी गरीब आहे हे दाखवण्यासाठी 1 लाख खर्च केला जातो. फोर व्हीलरच्या गाडीतनं येऊन सांगतात की माझी आता परिस्थिती नाही. त्यामुळे दान करताना योग्य व्यक्तीला योग्य ठिकाणी योग्य वेळेत करण्याची गरज आहे. आपले सगळेच आई वडील निघून गेलेले आहेत. माझी आई वारलेले, निधन झालं, वडिलांचं पण निधन झालं. 1 वर्ष गेले, 2 वर्ष गेली, 4 वर्ष झाली, झालं. मी जर माझ्या आई वडिलांचा फोटो घेऊन गावागावात हिंडलो, वस्ती वस्तीत हिंडलो तर जास्तीत जास्त पै पाहुणे ओळखतील. पण बुद्धांचा फोटो घेऊन फिरल्यानंतर फक्त अमेझॉन जंगल जर सोडलं तर असा कुठला देश नाही ना असं कुठलं शहर नाही की बुद्धांना ओळखणार नाही.
ह्या महापुरुषांचं वय काढा ना. स्वामी विवेकानंद किती वर्ष जगले बघा, 38 वर्ष. स्वामी विवेकानंदापेक्षा मी जास्त जगलोय. गाडगे महाराजांचं वय काढा, कर्मवीरांचं वय काढा, बाबासाहेबांचं वय काढा, ह्यांना जग ओळखतं. आमच्या गावात 92-92 वर्षाची माणसं आहेत ती, आणि ती माणसं नीट ओळखत नाहीत त्यांना. मग ते पण माणसं नाहीत ना. स्वामी विवेकानंदाला पण दोनच डोळे होते, दोनच हात होते, दोनच पाय होते, तोंडानच बोलत होते. जग ओळखतं. बाबासाहेब माणूसच होते ना, बुद्ध माणूसच होते ना. पण त्यांना ओळखणारे किती लोक आहेत? करोडो ओळखणारे आहेत. ना सोशल मीडिया त्या काळात, ना फेसबुक, ना व्हॉट्सअप, ना ट्विटर, ना पेपर, ना कुठली यंत्रणा. आज आमच्याकडे एवढी साधन सामुग्री आहे तरी देखील ओळखत नाही, आपली आपली ओळख निर्माण होत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमची आयडेंटिटी तयार करावी लागेल. तुमच्यासाठी मरणारी आणि तुमच्यासाठी मारणारी तयार करावी लागते. हिंसा अहिंसाची व्याख्या मी प्रशिक्षणात सांगेन, विषमता समता ही प्रशिक्षणात सांगेन. शिक्षण, प्रशिक्षण, बुद्धिजीवी, बुद्धिप्रामाण्यवादी, साक्षर, निरक्षर, सुशिक्षित, अशिक्षित, प्रशिक्षित, ह्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत. ह्या डिग्र्या आहेत, डिग्र्या. निरक्षर, साक्षर, शिक्षित, सुशिक्षित, प्रशिक्षित, बुद्धिजीवी, बुद्धिप्रामाण्यवादी. आम्ही आतापर्यंत फक्त साक्षर आहोत, बुद्धिजीवी आणि बुद्धिप्रामाण्यवादी नाही. आता 26 जानेवारीला संविधान प्रजासत्ताक दिन आहे आणि मी माझ्या कन्येला भाषण लावून दिलेलं आहे. मॅडमने लगेच हे असं लिहायचं नसतं प्रकाश, काय म्हणलं, काय प्रॉब्लेम काय? आता त्यामध्ये असं लिहिलंय, ह्या देशातल्या 100 कोटी लोकांनी संविधानाला स्पर्श पण केला नाही आणि ते संविधानावर बोलतात. ह्या देशातले 100 कोटी लोक असे आहेत की त्यांनी संविधानाला स्पर्श केला नाही. ज्यांनी स्पर्श केला त्यांनी उघडून बघितलं नाही, ज्यांनी उघडून बघितलं त्यांनी वाचलं नाही, ज्यांनी वाचलं त्याला समजलं नाही, ज्याला समजलं त्याला विश्लेषण करता आलं नाही, आणि ज्यांनी विश्लेषण केलं त्यांनी प्रचार केला नाही. का? तर ते संविधान एका अस्पृश्याने लिहिलेलं आहे. बाबासाहेब हिंदू होते पण अस्पृश्य. कारण बाबासाहेबांनी धर्मांतर 14 ऑक्टोबरला केलेलं आहे 56 साली. संविधानाची निर्मिती 1946 ते 1950 दरम्यान झालेली आहे आणि त्यावेळेस बाबासाहेब हिंदूच आहेत ना. आणि 289 सदस्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. म्हणून मी स्पष्ट सांगतो की किमान बाबासाहेबांनी लिहिलंय म्हणून तरी वाचू नका, त्या 289 सदस्यांनी त्या संविधान सभेला मान्यता दिलेली आहे म्हणून तरी ते संविधान वाचा.
देशाच्या चार प्रांतातून आलेले सर्व 289 सदस्य संविधान सभेचे सदस्य होते आणि त्यांनी त्या संविधान सभेला मान्यता दिलेली आहे. बाबासाहेबांनी ज्या ज्या वेळेला आर्टिकल त्या ठिकाणी पटवून सांगितलं, त्याला त्यांची मान्यता आहे, बहुमत आहे. म्हणजे मी आता बोलतोय अभिव्यक्ती स्वातंत्र्य, म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्या दिवशी संविधान सभेचा <coughs> 22वा दिवस होता, 22वा 21वा दिवस होता आणि 19वं कलम ह्याचं चाललेलं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, लिहिण्याचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, काम करण्याचं स्वातंत्र्य, विचार व्यक्ती स्वातंत्र्य, आणि त्याला सगळ्यांनी मान्यता दिली. मग आज मी असं बोललो, असं का बोलला, तसं का बोलला, ह्यावर काय चर्चा करायची गरज नाही ना. त्यावेळेस त्या 289 मध्ये गोळवळकर आहेत, रानडे आहेत, चटर्जी आहे, मुखर्जी आहे, शर्मा आहे, रानडे आहेत, सरोजिनी नायडू आहे, SC आहे, OBC आहे, ख्रिश्चन आहे, ब्राह्मण आहे, सगळं आहे. त्यांना तेव्हा हे राष्ट्र भारत आहे म्हणून मान्य होतं. आज दुसऱ्या राष्ट्राची संकल्पना का? म्हणजे तुम्ही तुमच्या बापानं केलेल्या बहुमताला मान्यता देत नाही का? ठीक आहे, हा वेगळा विषय आहे, माझा तो विषय नाही. मी फक्त ह्या ठिकाणी आबाच्या स्मरणात पाचवा स्मृती दिन अशा पद्धतीने साजरा करतो आणि मी लिहून ठेवलंय माझ्या डायरीमध्ये, मी गेल्यानंतर जेवणामध्ये एखादा पदार्थ कमी करा, पण प्रबोधनाचा कार्यक्रम घ्या. म्हणजे माझ्या स्मृती मला माहिती आहे लोकांचं काय आहे माहिती आहे, मी गेल्यानंतर कमीत कमी 1200 लोक अग्नीला येणार आणि जलदान विधीला कमीत कमी 1500 येणार आणि पहिल्या स्मृतीला कमीत कमी 500 लोक येणार. त्यांचा खर्च करायचा आता मला प्रश्न पडलाय, माझ्या बायकोन मुलीनं काय करायचं? गुळ आणि पाणी दे म्हणलंय का? आणि मी जिवंतपणे प्रशिक्षण घेत होतो, 5 12 10 3, जिवंतपणे किती लोक? 13 12. आणि मी तुम्हाला बघायच नाही, हे भली मोठी रांग, सगळ्या गाड्या घोड आमक गुजरातवरनं राजस्थानवरनं अमक तमक 20,000ची गाडी करून 30,000ची गाडी करून पांढरे कपडे अमको तमको, हे मोठं गोड काय माणूस. आमच्या आईचं निधन झाल्यानंतर मोरे साहेबांनी बघितलं, म्हणजे आमच्या आईसाठी नाही, प्रकाशची आई गेली म्हणून बघायला जायचं. अरे ते 4 वर्ष झालं हातुरणाशी खेळती या, कुठला नातेवाईक आला नाही. पण माझ्या आई गेल्यानंतर 22,000ची गाडी करून आला. अरे जिवंतपणी 2,000 दिलं असतं, 4 नारळ दिलं असतं, बरं झालं असतं ना.
हे शाश्वत, हे बुद्धांनी सांगितलेलं आहे. गेल्यानंतर गर्दी करू नका अजिबात. माझ्या जलदान विधीला यायचं नाही, लिहून ठेवणार आहे, कदाचित लिहून ठेवलंय. अजिबात स्मृती दिनाला यायचं नाही, काय नाही. आला तर 100-100 रुपये घेऊन घ्या. माझ्या मुलीची तिची परिस्थिती पण नसणार आहे. तुम्हाला 500 लोकांना जेवण घालायचं म्हणजे अहो 60,000 रुपये खर्च आहे. त्यावेळेस मी गेला तर समजा गेलो, 200 रुपयाला ताट, 300 रुपयाला ताट असणार आहे. मंडप बिंडप एवढा खर्च. मग तिने शिक्षण बघायचं का माझ्या स्मृतीनं संपर्क करायचा का? अजिबात तुम्ही पण यायचं नाही आणि आमच्या कुटुंबाने पण खर्च करायचा नाही. जे काय असेल ते शाश्वत प्रबोधनाचं कार्य करा. एखाद्या मुलाला दत्तक घ्या. मी माझ्या कन्याला सांगितलेलं आहे, माझ्या स्मरणार्थ एखाद्या गावातल्या ज्यांचा आई वडील वारलेले आहे त्याला दत्तक घे आणि त्याचा खर्च कर बस, आणि माझं नाव लावून दे त्यांना. बहुजनांनी बौद्धांनी आता ह्याच गोष्टीकडे वळलं पाहिजे की आमचा खर्च कुठं होतोय. पुस्तक लिहिलं आबांचं, 48 पानाचंच आहे. माणसं फिरून फिरून वाचतात, अरे कोयना प्रकल्प, हे आबा कोण आहे, संजय जाधव कोण आहेत, जिवंत झाले आबा. 5 कोटी खर्च डॉक्टरला देऊन देखील जिवंत होणार नाही, पण पुस्तक लिहिल्यामुळे आबा जिवंत झाले आणि त्यांचं कुटुंब जिवंत झालं आणि निवकणे गाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं. हे शाश्वत काम आहे. तर मी वेळेअभावी 12 वाजलेले आहेत. मी काय प्रमुख ह्या कार्यक्रमाचा वक्ता नाही किंवा प्रमुख पाहुणा नाही, फक्त वेळ मारून न्यायची आहे, तो गॅप भरून काढायचा आहे, म्हणून मी या ठिकाणी तुमचं प्रबोधन करतोय. आणि जाधव सर हट्टानं काही असलं तरी तुम्ही या इतका आग्रह असतो. आता आमच्या आज कन्येची NSS ची परीक्षा आहे, मी तिला सोडून आलोय, मला अर्धा तास त्यासाठी उशीर झाला. मोरे साहेबांना माहित आहे आज NSS ची परीक्षा आहे, तर एक स्कॉलरची आहे, महाराष्ट्र लेवलची परीक्षा आहे. त्यांना सकाळी सोडून एक दुसरा माणूस जॉईन करून सातारला राजवाड्यावरती प्रतापसिंह हायस्कूलमध्ये ती परीक्षा आहे. तो कदाचित पेपर आता निम्मा अर्धा झाला पण असेल, पण मला इकडे गेलं पाहिजे, कारण ही विचारांची नाळ आहे. त्यामुळे तुम्ही इथं बसलेले सर्व माझे सहकारी बांधव, मित्र परिवार, नातेवाईक, कार्यकर्ते, हितचिंतक, शुभचिंतक यांना सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय की हे विश्व आपण कधीतरी सोडून जाणार आहोत आणि हे सार्वजनिक सत्य आहे. धम्म वाढवायचा का वाचवायचा यावर चर्चा झाली पाहिजे. वाचला तर वाढेल ना. त्यामुळं गावातल्या जमिनी उद्योगपतींना विकून घराच्या पुढं इंग्लिश कुत्रं बांधणं म्हणजे विकास नव्ह. इंग्लिश कुत्र्यावर खर्च करण्यापेक्षा आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर खर्च करा, आम्ही तुमचा फोटो लावू.
1 लाखाचं कुत्रं, 3000 त्याला महिना खर्च, परत ती घरात घाण करते, घरातनं कुठं बाहेर जायना. अरे आमच्यावर खर्च करा, तुमचं नाव घेऊन आम्ही महाराष्ट्रभर फिरू. इंग्लिश कुत्रं पाळणं म्हणजे आता फॅशन झालेली आहे. घरात माणसंच नसते ती, कोण येत नाही, मग त्याच्याबरोबर लाडी गुडी लावून बसते ती. त्यामुळं प्राण्यावर प्रेम जरूर करा, पण कार्यकर्त्यांना विसरू नका, प्रचारकांना विसरू नका, बौद्धाचार्यांना विसरू नका, श्रामणेरवाल्यांना विसरू नका. अन्यथा पुढच्या जन्मात इंग्लिश कुत्रा हो का काय, आता पुढचा जन्म मला मान्य नाही. म्हणजे मी एखाद्या श्रीमंताच्या घरी रोज 6 अंडी रोट्या बिट्या खात बसेन, एक नंबर नाही, परिस्थिती आहे ना. त्यामुळे इथं आलेले सर्व कार्यकर्ते, सर्वांनी या गोष्टीचं तुम्ही विचार मंथन करावं. आणि लोक म्हणत असतील की तुम्ही आम्हाला आता ट्रेनिंग देऊ नका, तुम्ही आम्हाला काहीतरी शिकवू नका, लोक आता शिकत नाहीत. अहो लोक शिकत नाहीत, मला सांगा, घोडा हा जंगलाचा प्राणी आहे, जंगलातला प्राणी आहे, त्याच्यावर युद्ध करत होते राजे महाराजे, पण त्याला शिकवल्यानंतर आता लग्नात नाचतोय ना तो.
कधी मी सकाळी फोन केला होता त्यांना माहिती आहे.
उजवा पाय वर कर करतो, डावा कर, तो विसरून गेलाय मी युद्ध करत होतो, मी डोंगर चढत होतो, त्याला शिकवला. आता लग्नात नसतोय, वरातीत नसतोय, बँडमध्ये नसतोय, महाराज आले नसतोय, आमदार आला नसतोय. मग शिकवल्यानंतर घोडा सुद्धा नाचतो. फक्त त्या लाता खायची ताकद असली पाहिजे आपल्याकडे आणि सातत्य पाहिजे. काय एखादा 4 महिने घोडा शिकतो. आणि दुसरी गोष्ट, वरातीतला घोडा आणि टांग्यातला घोडा ह्यात फरक आहे. टांग्यातल्या घोड्याला फक्त सरळ जायला शिकवलं असतं, आणि जर त्यांची आदला बदली झाली, असाच दोन त्याच्याकडे घोडे होते, एक टांग्याचा घोडा आणि एक वरातीचा घोडा. आणि रात्रीची वेळ होती आणि अचानक सांगितलं स्वागताला वरातीचा घोडा घेऊन या, आणि हिनं टांग्याचा घोडा त्या नोकरानं झुपला आणि टांग्याचा घोडा रथाला झुपला. त्याचा इतका प्रॉब्लेम झाला की त्याला 2 मिनिटं खाली उतरायचा आणि त्याच्या पुढे नाचायचा. अहो ते सगळे म्हणले असं तुम्ही काय करताय? अहो माझ्या कुठं चुकून झाले, वरातीचा घोडा मी टांग्याला झोपलाय, त्याच्यामुळे त्याच्या नाचल्याशिवाय तो पुढेच जात नाही. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही मला सहन केलं आणि जाधव सरांना पण मी खास करून त्यांचा आभार व्यक्त करतो की मला वेळोवेळी ते संधी देतात आणि तुम्ही शांत पद्धतीने ऐकतात आणि तुम्ही शांत पद्धतीने ऐकता आणि मी सुद्धा कमी वेळेत संपवतो, म्हणून पुढल्या वर्षी मी यावं अशी त्यांची अपेक्षा असते. अन्यथा मी पुढच्या कार्यक्रमाची सोय आत्ताच करत असतो. तर माझ्या इथं सगळ्या बांधवांनो, आपलं प्रमोशन होऊन द्याल.
आपलं प्रमोशन होऊन द्या, हितचिंतकाचा शुभचिंतक होऊन द्या, शुभचिंतकाचा कार्यकर्ता बनून द्या, कार्यकर्त्याचा प्रचारक बनून द्या, प्रचारकाचा सूक्ष्म नियोजक बनून द्या, प्लॅनर बनून द्या. तिथून तो बुद्धिजीवी बनावा, तिथून बुद्धिप्रामाण्यवादी व्हावा, तिथून इंटेलेक्च्युअल लिडरशिप व्हावी. नाहीतर वय वर्ष 92 झाले तरी कार्यकर्ताच नाही. प्रमोशन झालं पाहिजे तुमचं. एक तर समाजानं करा किंवा तुम्हीही बदला. मी आता कार्यकर्त्यांच्या भूमिकेतून प्रचारकाच्या भूमिकेत आहे. मी आता कार्यकर्ता नाही, मी आता प्रचारक आहे. अजून प्रसारक नाही बरं का, कारण प्रचार करणं सोपं आहे, प्रसार करणं अवघड आहे. मी माझा प्रपंच चालवण्या इतपत पैसे कमवतो, प्रसार करण्या इतपत माझ्याकडे पैसे नाही, त्यामुळे मी प्रसारक नाही. तुम्ही सगळ्यांनी ठरवलं तर मी प्रसारक होईल. माझ्या परिस्थितीनं राहिलो तर माझ्या पद्धतीनं करेन. प्रचारक म्हणजे गावातल्या गावात प्रचार करणं हो. प्रसारक म्हणजे उत्तर प्रदेशचा माणूस दिल्लीत गेला, दिल्लीचा माणूस गोव्याला, गोव्याचा माणूस, जसा कोरोना कसा भारतभर पसरला, तो प्रसार झाला, प्रचार नाही. जसा एखादा बॅक्टेरिया कसा प्रसार होतो तसा प्रकाशचा प्रसार जर झाला तर अजून प्रभाव ठरेल, पण तो तसा प्रसार होणार नाही. त्या प्रसारकाला खर्च लागतो. आणि शाश्वत गोष्टी जर आपण खर्च केला, म्हणजे ह्या स्मृतीच्या दिनानिमित्त मी पुढच्या 2 मिनिटात एवढंच सांगेन की पुढे 3-4 महिने जे काय आपले सगळे मनोरंजनाचे, घोषणाबाजीचे, फटाकड्याचे जे काही कार्यक्रम होणार आहेत त्याच्यावर अंकुश ठेवा. फटाकडेवाल्याची काळजी घेऊ नका हो, आमच्या मोरे साहेबांची काळजी घ्या. नाहीतर जयंतीत बँडवाला श्रीमंत, फटाकडेवाला श्रीमंत, बँजोवाला श्रीमंत, कार्यकर्ते परत 4 महिने उबदारी नाहीत. आम्हाला लय त्या बँडवाल्याची काळजी, लय डीजेवाल्याची काळजी, नील होणार आता काय काय. आणि प्रचारक संपुष्टात येणार. प्रचारक संपला, विचार संपला, विचार संपला, प्रतिक्रांती. बुद्धानंतर प्रचारकच संपवले ना बृहद्रथ त्या हत्येनंतर पुष्यशृंग मित्रानं. त्यामुळे 2500 वर्ष प्रचारकच मिळाला नाही. ती बाबासाहेबांच्या रूपात आपल्याला प्रचारक, प्रसारक, फिलॉसॉफर मिळाला आणि पुन्हा ही क्रांती देशभर घडली. प्रचारक संपल्यानंतर बुद्ध देखील संपतात.
मी काय हे घेऊन बसले. फेअर अँड लवलीची सलग जर 2 महिने जाहिरात आली नाही ना, फेअर अँड लवली म्हणजे विष आहे असं लोक म्हणते, हे वाईट आहे. एखादी जाहिरात याचं बंद झालं ना की त्याच्याबद्दलचे महत्व कमी होतं, म्हणून ते जाहिरातीत कधी कमी पडत नाहीत. आम्ही जाहिरातीत कमी पडतो, सातत्यात कमी पडतो आणि आम्ही हार मानलेले लोक आहे, आम्ही निराशवादी लोक आहे, आम्ही सकारात्मक निर्णय घेत नाही, सकारात्मक विचार करत नाही, आम्ही दूरदृष्टीतनं निर्णय घेत नाही, दूरदृष्टीतनं विचार विनिमय करत नाही, वर्तमानाचा विचार करतो आणि वर्तमानात आपल्या विरोधात सगळं आहे, आपल्याकडे बहुमत नाही, आपल्याकडे शिक्षण नाही, आरोग्य नाही, ह्या गोष्टीसाठी आम्ही इतकं गाफील राहतो की भविष्याचा वेध घेताच आम्ही विसरून जातो. त्यामुळे आदरणीय जाधव साहेबांनी पाचव्या स्मृतिदिनानिमित्त मला या ठिकाणी निमंत्रित केलं. आवर्जून कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाव टाकलं. खरं तर नावासाठी, सन्मानासाठी, प्रतीकसाठी हा कार्यक्रम नाही आणि थोड्याच वेळामध्ये धम्मचारांचं देखील या ठिकाणी सुंदर असं प्रवचन होणार आहे. आपण सर्वांनी चांगल्या गोष्टी स्वीकारा, आपण सर्वांनी सकारात्मक विचार करा आणि धम्माच्या हितासाठी, राष्ट्राच्या हितासाठी जे जे काही करता येईल, कारण धम्माचं हित म्हणजे आपल्या समाजाचं हित आणि राष्ट्राचं हित म्हणजे आपलं हित, कारण ते आपण राष्ट्रात राहतो. त्यामुळं राष्ट्राच्या आणि धम्माच्या हितासाठी माझी भूमिका काय असेल, मी काय करू शकतो, बाबासाहेबांनी काय केलं यापेक्षा 2024 साली मी काय केलं, बाबासाहेबांचा विचार किती पण लोकांपर्यंत पोहोचवला, आता महापुरुषांनी काय केलं यावरची व्याख्यान घ्यायची नाहीत, तर महापुरुषांनी काय करायला सांगितलंय आणि आपण काय करायचं त्याच्यावर व्याख्यान झाली पाहिजे ती. कारण महापुरुषावर प्रचंड लिखाण आहे, युट्यूब आहे. आता आपण स्वतः काय करू शकतो आणि काय करणार आहे आणि काय केलं आहे आणि काय करतो हे आता समाजाला सांगा. मी 5 वाजता उठतो, मी वाचन करतो, मी 10 रुपये दान करतो, मी 2 विद्यार्थी दत्तक घेतलेले आहेत, मी बुद्ध वंदना घेतो, हे सांगण्यासाठी आता प्रयत्न करा. बाबासाहेबांनी 4 मुलं गेली, ते पहाटे 3 वाजता उठायचे, मी 10 वाजता उठतो. ते उपाशी राहायचे, मला बिर्याणी शिवाय जाता येत नाही. ते चालत बुद्ध इकडे जायचे, ह्यांना स्कॉर्पिओ पाहिजे. आता असं नाही चालणार. आता आपण काय करतोय हे सर्वात महत्वाचं आहे. मी काय करतोय माझी माहिती घ्या. जर चुकीचं वाटत असेल तर माझा विचार सोडून द्या, योग्य असेल तर सहकार्य करा. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अक्षरशः हे प्रवचन ऐकायसाठी मी गेल्या 4 वर्षापासून मला जाधव साहेब इथे बोलवतात, पण हे प्रवचन ऐकायला मला भेटतं आणि.